नमस्कार, chhayas recipes आज करणार आहे sheera प्रसादासारखा अगदी. तर इथे एक वाटी जाड रवा घेतलाय, कुठलाही रवा घेऊ शकता. एक वाटी रवा आणि तो भिजेल एवढं इथे दूध घालायचं आपल्याला, पण इथे अर्धी वाटीच घालणार आहे. आता हा आपल्याला भिजू द्यायचा एक दोन मिनिटं. इथे अर्धी वाटी तूप घेतलंय, त्यातलं आपण थोडंसं तूप घेऊया आणि आपला भिजवलेला रवा जो आहे एक पाच मिनिटं भिजू द्यायचा. पाच मिनिटं भिजला की मग तो आपल्याला या तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. असं छान मोकळं होईपर्यंत परतून घ्यायचं एक पाच सात मिनिटं. आणि असं छान मोकळा झाला आणि छान खमंग वास आला की हे बाजूला काढून घेऊया आपण. आता रवा आपण काढून घेतलाय. आता याच्यामध्ये घालायचं आहे परत तूप, त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स घालायचे, काजू, बदाम आणि मनुके आहेत. आता हे परतून झाले की याच्यामध्ये एक केळं चांगलं पिकलेलं ते पण कट करून घ्यायचं आणि हे पण चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालूया आपण साखर. आता बघा किती छान झालंय हे. आता याच्यामध्ये घालायचंय अर्धी वाटी राहिलेलं मगाचं दूध आणि अर्धी वाटी पाणी. तुम्हाला पूर्ण दुधात करायचं असेल तर एक वाटी दूध घेऊ शकता. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. याच्यामध्ये घालूया आपण वेलची पूड. आता याला छान उकळी आली आहे. उकळी आली की हा आपण भाजलेला रवा याच्यामध्ये टाकून द्यायचा. अतिशय सोपा आहे, अगदी प्रसादासारखा शिरा होतो हा. नक्की ट्राय करा बघा तुम्ही.
पूर्ण recipe मी पूर्ण अगदी बारीक गॅसवरच केलेला आहे आणि सतत ढवळत राहिली आहे. अगदी असं कोरडं होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. आपला हा प्रसादासारखा शिरा नक्की ट्राय करा, खूप छान recipe आहे आणि अगदी साधी सोपी आहे.
हम्म, वा,
हे घे कविता, तू पण खा. <laughs>
अप्रतिम प्रसादाचा शिरा. हा हा हा, क्या बात है. हम्म, वा वा वा, एक नंबर.
तूप टाकलंय तसं.
तुम्ही पण करून बघा.